Hording लावताय मात्र परवानगी कोणाची? विद्युत खांब व हायमास्ट लाईट झाले होर्डिंग लावण्याची जागा. कोहमारात ठिकठिकाणी महामार्गाच्या कडेला राजकीय पुढाऱ्यांचे लागले होर्डिंग अनधिकृत. आगामी विधानसभा निवडणूक लक्षात घेता स्वतःची जाहिरात करण्यासाठी अनेक राजकीय व राष्ट्रीय पक्षाच्या आजी माजी व नवख्या पुढाऱ्यांनी मिळेल त्या ठिकाणी आपले होर्डिंग लावायला सुरुवात केली आहे. यात कोहमारा ते सडक अर्जुनी राज्यमार्ग, कोहमारा मुख्य चौक व नवेगाव बांध रोड कोहमारा या ठिकाणावरील हायमास्ट लाईट व विद्युत खांब होर्डिंगने व्यापले आहे. मात्र होर्डिंग लावायची परवानगी संबंधित विभागाने दिली काय, की सगळेच होर्डिंग अनधिकृत लावलेले आहेत, की राजकीय दबावामुळे संबंधित विभाग याकडे दुर्लक्ष करीत आहे, असे वेगवेगळे प्रश्न या प्रसंगी उपस्थित होत आहेत. अनेक ठिकाणी लागलेल्या होर्डिंगमुळे अपघात झालेले आहेत. राज्यात काही ठिकाणी अनधिकृत होर्डिंगमुळे नागरिकांना जीवसुद्धा गमवावा लागला. अशातच मुंबई कलकत्ता या राष्ट्रीय महामार्गावर येणाऱ्या ग्रामपंचायत कोहमारा अंतर्गत ठिकठिकाणी होर्डिंग लावण्यात आलेले आहेत. या विद्रुपीकरणाला जबाबदार कोण? संबंधित विभागाला कारवाई करण्याचे अधिकार नाही काय, असा प्रश्न या प्रसंगी उपस्थित होत आहे. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी.